नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनल आहे Nisha and Mummy Recipe. तर आज तुम्हाला वाटत असेल नेमकं काय दाखवणार आहे, तर आज मी रेसिपी नाही दाखवणार आहे. म्हणजे मम्मीही नाही माझ्यासोबत, तुम्हाला तर माहिती आहे मी माझ्या घरी आहे. तर बऱ्याच जणांनी खूप मला असे कमेंट पण येतात, तुझं तू मम्मीकडे राहते का, तर हे माझं घर आहे. तर कालची रेसिपी तुम्हाला खूप आवडली अशी, ते सुंदर आपण असं कुळथाचा छान असा सूप बनवला. तर खरंच छान असा प्रतिसाद देताय तुम्ही, प्लीज देत राहा. तर मला अजून असं आज मी बनवणार आहे हेअर ऑइल. तर हेअर ऑइल आपण खूप म्हणजे बघत असतो, आता ते आदिवासी ऑइल आलेलं आहे, तर असे बरेचसे इंदुलेखा असो असे बरेचसे ऑइल असतात. पण मी जे हेअर ऑइल करणार आहे म्हणजे माझ्या पद्धतीने, तर मी हे ना करत असते घरात, माझ्या माझ्यासाठी छोटं छोटं करून ठेवते किंवा क्लायंटला लागत असेल मी ते सेल पण करते. तर मी आता माझं जरा संपलं होतं, तर माझं मी असं डोकं लावत होती, बसली होती, चला म्हटलं काय करूया, तर म्हटलं चला छान आपल्याला हेअर ऑइल येतं तर आपण तेही म्हणजे ते दाखवू आणि आपण शेअर पण करू. तर असं आहे. तर आपल्याला ही छान असं हेअर ऑइल करायचं आहे, त्याच्यासाठी मग सगळ्या त्या गोष्टी मी आवळे आणले. आरकेवर आवळे मिळतात खूप छान, आणि आता छान सीझन पण आहे आवळ्यांचा, तर आवळे आणले. सगळ्या त्या गोष्टी दगडू तेलीचं दुकान आहे आमच्या इथं आरकेवर, ते आणलं. म्हणजे जे आहे कलोंजी वगैरे काय काय लागतं ते तुम्हाला मी दाखवते पण. आणि त्याच्यासाठी माझे म्हणजे त्याच्यासाठी काय काय लागणार आहे तेही सांगते. तर शक्यतो माझे केस थोडेसे पातळच आहे, तर मी हेअर ऑइल म्हटलं चला संपलं पण आहे, आपण पण करू, आपलाही उपयोगी येईलच. तर माझंही संपलंच होतं, तर आता मी ते दाखवते ते कसं करायचं. चला तर हे बघा, त्याच्यासाठी ना मी सर्वात पहिले मी तुला आवळे दाखवते. तर हे आवळे जे आहे ते आणलेले मी. मी हे जास्त मला हे जास्त खूप हेअर ऑइल करून ठेवायचं नाही, आपल्या जसं लागेल तसं आपण करू शकतो, म्हणून मी एवढे आवळे घेतले. हे पावशेर आहे आवळे, हे बघा, हे आरकेहून आणलेले मी. त्याच्यासाठी कोरफड मी हा कापून ठेवला कोरफड, तर हे बघा छान असं स्वच्छ धुवून आणि कापून ठेवला. हे बघा हे असे साईजमध्ये. तर हे ग्रास आहे, तर दगडू तेलीकडे ही कुठेही भेटेल, म्हणजे जे आमच्या इथं आरकेवर दगडू तेलीचं आहे तिथे आयुर्वेदिक सगळ्या गोष्टी मिळत असतात. तर याला ग्रास म्हणतात. तर हे ना डोक्यासाठी खूप सुंदर म्हणजे काम करतं आणि याचा सुगंध इतका छान येतोय. हे बघा हे असे मी जळून दाखवते. हे बघा, तर हे आहे, हे केसांसाठी खूप चांगलं असतं. हे झालं. आणि हे कलोंजी आहे, आपलं कांद्याचं जे बी असतं तर त्याच्या ह्या हे बघा एकदम बारीक अशा आहे, तशा हे सगळ्यांना माहितीच आहे. आणि हे केसांसाठी खूप छानच आहे, उपयोगी आहे. ह्या मेथ्या आहे, आपल्या ज्या मेथ्या असतात ते आहे.
या मेथ्या, हा कढीपत्ता आहे, आपल्याला कढीपत्ता लागणार आहे. हे जास्वंदाचे पानं आहे, हे बघा. हे मी माझ्याच आपल्याच जे आहे आपण थो छोटे छोटे जे झाडं आहे तिथूनच मी थोडेसे हे कापून घेतले. तुम्ही जास्वंदाचं फूल घेऊ शकतात किंवा मग अजून तुम्हाला याच्यात काय ॲड करायचं असेल तेही करू शकतात, पण मी एवढं घेतलेलं आहे. आणि हे आपलं खोबरं तेल इकडे आपल्याला पॅराशूट जे ऑइल असतं तेच लागणार आहे, तर मी एवढं घेतलेलं आहे. मी एवढं आता तेल बनवून ठेवेल, मग जसं लागेल तसं आपल्याला करता येतं ताजं ताजं, म्हणजे जास्तही बाटली म्हणजे हे बरंचसं म्हणजे भरपूर मला दिवस जाईल आणि लागलंच थोडंसं अजून मी वरती घेईल, पण मग आता एवढं साहित्य आहे. मी आता तुम्हाला दाखवते कसं करायचं. तर तुम्हाला मी दाखवलं सर्व काय काय लागतं त्याच्यासाठी. तर आता मी इथं कढाई ठेवलेली आहे, तर ही छोटी कढाई ठेवलेली इथे, तोपर्यंत गरम होईल तोपर्यंत मी तुम्हाला आवळे दाखवते, ते कुटून घ्यायचे. तर <clears throat> हे आवळे आहे, मी स्वच्छ धुवून घेतले. <clears throat> तर मी असं कुटून बघत होते, तर जास्त शक्यतो ते जास्त कुटून आहे ना थोडे कडक असताना तर जास्त म्हणजे कुटल्या जात नाही ते. म्हटलं थोडेसे आपण हे असे कट करून घेऊ चाकूनी. हे आपल्याला बारीकच करायचे थोडेसे, जे ऑइलमध्ये ते चांगले त्याचा अर्क उतरेल. हे सर्व मी असे कापून घेते आता. तुम्ही नक्की करून बघा हे, याचा खूप फायदा होईल केसांना आणि केस पण सिल्की होतील. तर हे बघा मी आवळे छान आता बघा कुटून घेतलेले, म्हणजे थोडेसे असे कापून घेतले आणि मग थोडं खलबत्त्यात आहे ना चांगलं कुटून घेतलं, म्हणजे चांगलं त्याचा अर्क आहे ना याच्यात उतरेल तेलामध्ये. हे बघा चांगला चुरा करून घेतला आहे बघा. आता इकडे आपण कढई ठेवली चांगली, ती पण गरम झाली. तर आपल्याला हे सगळं आपण साहित्यात हे सगळं जवळ घेऊ. आणि पण मी स्वच्छ धुवून ठेवते, चांगले सुकले आता ते कधीचे मी ठेवले होते ना सुकत. आता हे जे आपलं पॅराशूट ऑइल आहे तर हे बघा आता हे याच्यात टाकते. तुम्हाला जे जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तुम्ही जास्तही घेऊ शकता. हे बघा मस्त आपलं तेल गरम झालेलं आहे. तर आपल्या सगळ्यात पहिले ना मेथी टाकायची. हे मेथीचे दाणे आहे, मेथीचे दाणे तुम्ही जर नक्की हे करून बघितलं ना इतके छान असे केस सुंदर सिल्की पण होतात आणि चांगली वाढ पण येते केसांना. हे बघा आता मेथी ना मी व्यवस्थित जरा म्हणजे तळून म्हणजे भा याच्यात भाजून घेते बघा, म्हणजे त्याचा अर्क त्याच्यात उतरेल. हे बघा म्हणजे मी सगळं माझ्या अंदाजानुसारच घेतले सर्व, असं काही नाही का मी एवढं म्हणजे एक वाटी घेतलं. मी माझं जेवढं तेल बनवते तेवढा अंदाज येतोच आपल्याला किती टाकायचं. त्याच्यानंतर आपलं हे जे ग्रास आहे ते टाकते. हे केसांसाठी खूप म्हणजे इतकं छान आहे ना हे, याने खूप छान ग्रोथ पण होते. कोणी कोणी आपल्या ज्या वड्याच्या वडाचं झाड असतं त्याच्या पारंब्या असतात त्याही टाकतात. आता जे कलोंजी आहे आपलं ते टाकून घेते, कढीपत्ता टाकून घेते, आपले जे जास्वंदाचे पानं आहे ते टाकते. तडतड उडतं ते थोडंसं जपून टाका, म्हणजे जे पानं असतात ना ते एकदम तडतड उडून जातात, अंगावर उडण्याची शक्यता असते, थोडंसं जपून करा. बारीक गॅस केला आहे, विजला तो वाटतं, इथे ना हवा येते खूप, खिडकी लावून घेते मी. त्यांना हे खूप तडतड होतंय. आता जे आपलं म्हणजे आपलं कोरफड आहे, ॲलोवेरा म्हणतात, तर आपण आता हे त्याच्यात टाकून घेणार आहोत. आता बरंच कधीचं वेळेचं कापून ठेवलं ना, आता हे टाकलं त्यात. तुम्हाला आता हे सगळं साहित्य जास्त दिसत असेल, पण जेव्हा हे पूर्ण शिजून जाईल ना तर एवढंच साहित्य होऊन जाईल. तर आपल्याला अर्धा तास आहे ना आता हे पूर्ण उकळू द्यायचं आहे. जोपर्यंत अर्ध्याच्या निम्मे हे होऊन जात नाही, पूर्ण हे जळून जात नाही, जे आपण आता हे आवळे टाकलेले, कोरफड टाकलेले पूर्ण जळून जाईल आणि जो आहे आपला याचा तेलाचा कलर तोही चेंज होईल. तोपर्यंत आपल्याला लक्ष द्यायचंय. पूर्ण इकडनं शिजतोय तो. तुम्हाला याच्यात अजून काय ऍड करायचं असेल, तुम्हाला मी सांगितलं जसं जास्वंदाचा फूल असो, अजून आपल्या ह्या कोरफड आपलं हे रिठ्या वगैरे भरपूर गोष्टी असतात. कोणाला काय वेगळं ऍड करायचं असेल तेही करू शकता तुम्ही. मस्त असं खळखळ उत म्हणजे उकळतंय आणि ना जो आपला तेलाचा कलर जो आहे तो पण आहे बघा, असा हिरवागार मस्त दिसतोय. हे बघा.
थोडंसं तुम्हाला आता जरा ना हा असा हिरवा हिरवा कलर दिसेल. जेव्हा जसं जसं अर्क एकदम थोडंसं जळत राहील ना, थोडासा नॉर्मल काळपट असा कलर होईल तेलाचा. हे पूर्ण साहित्य असं हे जे आपण टाकले सर्व, हे सगळं जळून जळून ना नॉर्मल थोडासा कलर चेंज होऊ शकतो. आता इकडे थोडासा होतोय बघा, असा असा थोडासा असा फेस वाटत असेल तुम्हाला, पण जे आपण सगळं साहित्य टाकले ना त्याचं सगळं आहे ना त्याचा आ-, अर्क उतरते आणि ते कमी कमी होत चालले बघा. तुम्हाला दिसत असेल हे बघा, पूर्ण अजून बऱ्यापैकी बाकी आहे. आवळा आणि जे आपलं कोरफड आहे ते चांगलं याच्यात मस्त अर्क उतरते. हे पूर्ण आपल्याला कमी होऊ द्यायचं आहे, म्हणजे तेल आहे ना, तेल तेल असं वरती येईल आणि सगळं खाली जाईल. आता तुम्हाला असा फेस वाटत असेल, पण छान आपलं सुंदर असं हेअर ऑइल होणार आहे. आता मी तेल आहे ना, कारण की ते झालेलं होतं, मी आता काढून घेतलं, चाळणीमध्ये गाळून घेतलं. तर हे बघा छान मस्त इकडे तेल तयार झालेलं आहे. जास्त जर मी अजून होऊ दिलं असतं ना हे, तर खूप आहे ना खूप प्रमाणात जे आहे ना आपलं ते सगळे साहित्य खूप जळून जातं, त्याच्यामुळे ना खूप काळपटाचं तेल दिसतं. जेवढा याच्यात अर्क उतरायचा तो उतरलेलाच आहे. तर बघा बऱ्यापैकी बघा हे सगळं छान शिजून म्हणजे चांगलंच अर्क उतरला आहे. तर आता एवढं आपलं तेल तयार झालेलं आहे. थोडंसं नितरायला ठेवते, म्हणजे अजून पण हे बघा तेल अजून पडतंय. छान आपलं असं हेअर ऑइल तयार झालेलं आहे, चांगला अर्धा पातेलं झालेला आहे. हे पुष्कळ मला दिवस जाईल. तर जे आपलं असं ही बरणी असते त्यात मी हे काढून ठेवणार आहे. आणि आता ना हे गरम असल्यामुळे ना मला हे भरता येणार नाहीये. जी आपली बॉटल असते किंवा हा असा छोटासा डब्बा, त्यात मी पटकन म्हणजे आपला इझी ना हात म्हणजे पटकन जातो, किंवा मग अशी बरणी असते ना किंवा बॉटल असते त्याच्यातही मी टाकेल. आता बघते मी, तर हे बघा आता खूप गरम आहे, तर जेव्हाही गार होईल तेव्हा मी ऑइल भरेल. आणि बघा सुंदर असं ऑइल तयार झालेलं आहे आपलं आवळ्याचं. तर नक्की तुम्ही हे ट्राय करा. आणि सुगंध इतका छान येतो ना, आपण जे ग्रास टाकली ना ती, त्याचा आहे ना इतका सुंदर त्यात काहीतरी असेल असा एक पदार्थ, म्हणजे इतका छान वास येतोय ना, खूप सुंदर असा सुगंध येतोय. आपलं आवळ्याचं जे हेअर ऑइल करायचं होतं आपल्याला, हेअर ऑइल एक म्हणजे इतकं छान तयार झालेलं आहे. ते आता मी माझ्यासाठीच बनवलं आहे. तुम्हाला असेल हिने एकदम थोडंसं बनवलं, तर जेव्हाही माझ्या ज्या क्लायंट्स आहे त्यांना हवं असेल तेव्हा मला जास्तच ऑ-, ऑइल घ्यावं लागतं. सध्या काय आता माझ्याकडे ऑर्डर नाही आहे, तर बऱ्याचशा दोन तीन जणी आहे, म्हटलं जास्त जरा ऑर्डर असली ना तर आपल्याला जास्तही बनवायला काही वाटत नाही. तर असं आहे. आणि कमी साहित्यात असं काही नाही का खूप आपल्याला साहित्य घ्यायचं आहे. तर तुम्हाला माहिती आहे आपल्या ज्या कोरफड असो, मेथ्या असो, आवळे असो, म्हणजे हे एकदम पटकन अवेलेबल होऊ शकतं. आणि घरातलं तेल आपण जेव्हा बनवून ठेवतो हे कधी पण उपयोगी. आणि आता तुम्ही बरेचसे आता मार्केटमध्ये तुम्ही बघितलं, मी जसं सांगितलं आदिवासी हेअर ऑइलचं आहे, पण आता खूप असे फेक पण ऑइल असे विकायला विकतात. आमच्या इथे पण आरकेवर आहे, असे बरेचसे दुकान आहे, पण मग मी काय ट्राय केलं नाही. मी जे आहे ऑइल जे तयार करते ते मी माझं माझं लावून घेते. माझे पातळच केस आहे, तर मी म्हटलं शक्यतो आता आपण मला असं वाटत होतं मध्ये मध्ये का एवढी ॲड येते आदिवासी हेअर ऑइलची, तर आपण पण आणू, पण मग परत मन मानलं नाही माझं, का म्हटलं नकोच, हेच आपलं जे आहे आपण हे तयार करतो. तर नक्की तुम्ही पण ट्राय करा, चांगलं असं आधी थोडंसं करून बघा, मग जर तुम्हाला आवडलं तर म्हणजे फायदा झाला तर तुम्ही अजून जास्त थोडंसं करून ठेवा आणि तुम्हीही सेल करू शकतात. जर तुम्हाला हे चांगला तुम तुम्हाला फायदा झाला तर तुम्ही पण सेल करू शकतात किंवा कोणाला दोन लोकांना सांगू शकतात. जर तुम्हाला माझ्याकडून पण हवं असेल तसंही सांगा. तर तर आजचा व्हिडिओ तुम्हाला खरंच खूप आवडला असेल तर व्हिडिओ प्लीज कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय बाय.